आज आपण बघणार आहोत युवराज प्रकाशनचं संकलन आहे प्रोफेसर वैभव भुताडा यांनी लिहिलेलं 2025चं कल्याण डोंबिवली महानगरपालिका भरती लिपिक, टंकलेखक व लेखा लिपिक, प्रशासकीय सेवा गट क, लेखा सेवा गट क भरतीच्या परीक्षेचा सिलेबस मधील सर्व टॉपिक वरील प्रश्न समाविष्ट असलेले एकमेव पुस्तक आहे. परिपूर्ण संभाव्य सराव प्रश्नसंच येथे दिलेले आहेत. या पुस्तकात सामान्य ज्ञान म्हणजे GK, Maharashtra महानगरपालिका अधिनियम, त्यानंतर माहितीचा अधिकार अधिनियम 2005, महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 वरील कायद्यांवरील सर्वाधिक प्रश्नांचा समावेश त्या प्रश्नसंचात जसे प्रश्न आहेत त्यासारखे प्रश्न परीक्षेत येणार असं पुस्तक बनवलेलं आहे. पुस्तकाची किंमत 230 रुपये आहे. आपण पुस्तक बघतच आहोत, पुस्तकात काय काय आहे ते पुस्तक चाळत आहोत, पुस्तकात कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाणार ते सगळं याच्यात दिलेलं आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथून हे पुस्तक तुम्ही विकत घेऊ शकता. या पुस्तकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद. जय हिंद.